पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999.
मोहोळ प्रतिनिधी. रायगडवरून लोहारा तालुक्यातील आपल्या गावाकडे बीएससीच्या परीक्षेसाठी निघालेल्या प्राथमिक शिक्षकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. ही घटना पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास मोहोळ येथे घडली. याबाबत मोहोळ पोलीस व नातेवाईक यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार राकेश कुमार वामन डोंगरे, दस्तापूर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव हे मंठनगड, रायगड या ठिकाणी प्राथमिक शिक्षक म्हणून काम करीत होते. लोहारा येथे त्यांची बीएससीची परीक्षा होती, यासाठी ते येत होते. पहाटे मोहोळजवळ आल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ लागला. एसटीच्या ड्रायव्हरने तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र मोहोळ येथे एसटी आणली. त्यांना सोडून निघून गेली, परंतु त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात आई, वडील, तीन भाऊ, दोन मुलं, पत्नी असा परिवार आहे. या घटनेचा तपास मोहोळ पोलीस करत आहेत.